जय हिंद मित्रांनो, मी सूरज प्रधान, महाराष्ट्र सुरक्षा बलचा जवान. तर आजचं अपडेट म्हणजे महाराष्ट्र सुरक्षा बल म्हणजेच आता ट्रेनिंग पूर्ण झालेले मुलांना त्यांचा एक प्रश्न होता, आम्हाला जॉईनिंग कधी भेटणार? तर ठीक आहे मित्रा, तुझा मुद्दा आपण थोडा साईडला ठेवू. आणि जे नवीन बॅच बोलवण्यात येणार आहे ते कधी बोलवण्यात येईल? खूप जण विचारतात, सर तारीख सांगा, तारीख सांगा. मित्रांनो, तारीख अजून त्यांनी काही फिक्स केलेलं नाही, पण एवढा महिना तुम्हाला कोणताही मेसेज किंवा काही ट्रेनिंगसाठी बोलवण्यात येणार नाही. 1 तारखेपर्यंत तुम्हाला पूर्ण अपडेट भेटतील. 1 तारखेपर्यंत पूर्ण लिस्ट पडतील. तर अजून कोणताही अपडेट आलेलं नाही आहे. फक्त तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला अपडेट राहा. मी तुम्हाला काही पण अपडेट येऊ द्या MSFबद्दल, जी की ज्या कंत्राटी पूर्ण झालेली त्यांना दुसरा पॉईंट दिलेला आहे, अशा वगैरे पूर्ण अपडेट आपण टेलिग्राम चॅनलला टाकतो. आतापर्यंत आपण असे एक पण PDF सोडले नाही की त्यांनी टाकली आणि मी तुम्हाला टाकलेली नाही आहे. पूर्ण अपडेट मी तुम्हाला देत आहे मित्रांनो. तर ज्याचा मोबाईल नंबर बंद आहे त्यांनी आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा, किंवा टेलिग्राम चॅनलची तुम्हाला लिंक जर सापडत नसेल तर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे, तिथून जाऊन तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा मित्रांनो. कारण की मोबाईल नंबर बंद असल्यामुळे तुम्हाला कुठल्याही प्रकारचा अपडेट मिळू शकणार नाही. तर आणि अजून एक क्वेश्चन होता की महिलांना बोलवणार का मुलांना बोलवणार?